प्रत्येकाच्या घरी देव येत असतो. एक वेळा भगवान परमात्मा गेला असताना नारद प्रभूंची भेट घेतली. म्हणे का हो, इथे असुया अनुसया नावाची कोणी आली होती का म्हणे? का काय झालं, तिचा शोध लागत नाहीये. नारद म्हणले काय काळजी करू नका. नारद म्हणजे वर्तमानपत्र आहे, चालतं बोलतं काय आहे, वर्तमानपत्र आहे. ठीक आहे, तुम्ही काय काळजी करू नका, मी शोध लावतो. नारद महर्षींनी ऋषीमाचा आश्रम गाठला, गळ्याला बुक्का आहे, गळ्यामध्ये तुळशीच्या माळा आहे, सुंदर वीणा आहे, हातामध्ये चिपळ्या घेतलेला आहे. नारायण नारायण, काय पाहिजे बाबा? काय नाही, आम्ही एका मातेची भेट घेत आहोत. सीता माता इथे हरवलेली आहे, सत्य माता इथे हरवलेली, अनुसया असूया असूया रहित जे विकल्प नाहीसे होतात त्याच्यासाठी आम्ही तिचा शोध घेत आहोत. मिळेल का इथे आम्हाला ती? हो मिळेल ना. त्याच्यासाठी काय करावं लागेल? तिथे तुमची तिथी पूर्ण पाहिजे आणि पौर्णिमा यामध्ये जे पौर्णिमा येईल त्याच्यामध्ये तुम्ही तुमची तिथी पूर्ण करा. गुरुतो वासर उत्सव काळ, त्या उत्सव काळामध्ये जो उत्सव साजरा केला जातो तो गुरूंच्या आश्रयाने साजरा केला जातो. म्हणून गुरूंचा आशीर्वाद आपल्या पाठीशी लागतो बरं का. भगवंताची कृपा होणं काही एवढं सोपं नका समजू माय बाप. त्याच्यासाठी भगवंताचे काहीतरी आपल्यावर श्रद्धा पाहिजे. जर श्रद्धापूर्वक अंतःकरणाने मनुष्य पारायण करतो, सप्ताह करतो किंवा भजन करतो, सप्ताह करतो, त्याच्यासाठी हे फल नाही आहे महाराज. जो भगवंताची नित्यनियमाने साधना करतो, अखिल कोटी ब्रह्मांड नायक या देव स्वरूप शिवाय, या संतांशिवाय मला दुसऱ्याचं वर्णन करायचं नसतं. मग वर्णन कुणाचं करायचं? वर्णन तुम्ही संतांचं करा. जगाचा उद्धार देव नाही करत. देवाला वाटत पण नाही जगाचा उद्धार व्हावा. कोणाला वाटतं जगाचा उद्धार? भक्ता राखे पायापासी दुर्जनाशी संहारे. त्या भगवंताला वाटत का उद्धार व्हावा? नाही. भगवंत कधी उद्धार करतो का आपला? भगवंत नाही उद्धार करत महाराज, संत उद्धार करतात. संत कसे उद्धार करतात? संत समागम एखादे परे व्हावे त्यांचे द्वारे क्षण याती तेथे रामनाम होईल श्रवण, घडेल भोजन उच्छिष्टाचे. आम्हाला उच्छिष्टाचं भोजन हवं आहे. मग काय करावं लागेल त्यासाठी? गेले गुरुतो वासर उत्सव काळ. नारद महर्षी गेले भजन करत करत, देवाचं भजन चालू असताना तिथे गेले आणि भजन करत असताना त्याच्यातलं ते कमंडलूतलं पाणी घेतलं, ते पाणी त्याच्यावर शिंपाडलं. पाणी शिंपाडल्यानंतर त्याचे बाळे झालेले आहे, त्या पायरीवर खेळतात. तुम्ही कोण, त्यांच्या माता आहे का? नाही. मग कोण आहे तुम्ही?
अनुसया माता आहे, तुला आम्हाला भोजन वाढावं लागेल. सांगा ना काय वाढू, काय बनवू तुम्हाला? आम्हाला इच्छा भोजन हवंय, इच्छा भोजन वाढ, इच्छा भोजन, इच्छा भोजन हवंय. काय बनवू सांगा, काय बनवू? श्रीफळ श्रीखंड बनवू, बदामाचा शिरा बनवू, गुलाबजामुन बनवू, काय हवंय सांगा तुम्हाला. आम्हाला इच्छा भोजन नकोय, मग आम्हाला वस्तूची अपेक्षा हवी आहे. सत्यमातेने मग त्याला नग्नाच्या अवस्थेमध्ये भोजन वाढलं आणि भोजन वाढत असताना तिथे नारद महर्षी प्रगट झाले. तर भगवंताचं चिंतन करीत असताना विकल्प नाहीसा होत असतो. भगवंताने किंवा भक्ताने ज्या देवाची पूजा केली किंवा त्या देवाची भक्ती केली, त्या देवाची भक्ती कशी असायला पाहिजे? साकार रूपाने असायला पाहिजे, सगुण भक्ती असायला पाहिजे. तुकोबाराय त्याविषयी गोड प्रमाण देतात. हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्प विमाया संसाराचे, संकल्प विमाया.
बँक 44. संसाराची.
अशा प्रकारची ही भक्ती भगवंताने भक्तांकडून करून घेतलेली आहे. भक्तांना भगवंताचे हृदय हेच घर वाटतं. अशा प्रकारची भक्ती या अनुसया मातेने केली. तिला भगवंताचा साक्षात्कार झाला आणि साक्षात्कार करत असताना त्या ठिकाणी भगवान दत्तात्रयांचा जन्मोत्सव झाला.
किती वाजले? 44. 5:45 झाले. 15 मिनिटं आपण घेऊ.
म्हणून शेवटच्या चरणामध्ये नाथ महाराज त्यांचं वर्णन करतात. एका जनार्दनी पूर्ण अवतार, निर्गुण निराकार आकारले. तो परमात्मा निर्गुण निराकाराला आलेला आहे. सत्वाचा अनुसय केला, तेवढे सामर्थ्य ज्या भगवान परमात्म्यामध्ये आहे. तो अखिल विश्वाचा गुरु आहे महाराज. अखिल विश्वाचा गुरु भगवान परमात्मा आहे. जगावर उद्धार फक्त कोणाचा होऊ शकतो माहिती आहे? गुरु तो वासर उत्सव काळ. त्या उत्सव काळामध्ये जे गुरुवर्य आपल्यावर कृपा करतात किंवा आपले कल्याण करतात, त्याने आपला काय होतो? उद्धार होतो. आणि उद्धार होणं काही साधं सोपं नाही महाराज.
हे
उद्धार करण्यासाठी फार भाग्य लागतं. भाग्य ज्याच्या जवळ आहे तो भाग्यवान आहे.
एक अभंग शेवटचं.
भाग्यवंत म्हणोतया, त्याला भाग्यवान म्हटलं जातं. आणि तो भाग्यवान असा एकच आहे. म्हणून नाथ बाबा या दत्तात्रयांचं वर्णन करत असताना अखिल कोटी ब्रह्मांड नायक भगवान परमात्मा ज्या दिवशी
फुलं वाटलं सगळ्यांना. आधी काय नाही भजन
जन्मोत्सव झाला त्यांचा, तर देवरूपाने नाही झाला, संत रूपाने, संत रूपाने झालेला आहे.
6 5:45
म्हणून एका जनार्दनी पूर्ण अवतार, निर्गुण निराकार आकार ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी शुक्ल पक्ष दिनी पूर्ण तिथी या ऋतू तीन प्रकारचे आहे. गुरुत्व वासर उत्सव मार्गशीर्षमध्ये त्या ऋतूमध्ये आपण जायचं असतं. पौष आणि शीर्ष आणि मार्गशीर्ष. मार्गशीर्ष हा महिना आपल्यासाठी खूप अत्यंत गरजेचा आहे. त्यामध्ये दत्त जयंतीचा उत्सव पण आपल्याकडे धूमधामने मनवला जातो किंवा साजरा केला जातो. या प्रकारे गुरुवर्य सच्चिदानंद सद्गुरू भगवान माऊलींनी.